नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आदरणीय माझ्या आई आनंदी काकी जगताप, त्याचबरोबर प्रभाग एक असेल, प्रभाग दोन असेल, प्रभाग तीन असेल, प्रभाग चार, प्रभाग पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा या सर्व प्रभागामधून आपल्या सगळ्यांच्या समोर भारतीय जनता पक्षाचे चेहरे म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी या नात्याने भारतीय जनता पक्षाने अतिशय सर्वसामान्य माणसातील कार्यकर्ते त्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत. या सर्वांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे आमचे नेते आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर, जिल्हा अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब आणि भारतीय जनता पक्ष परिवाराचे सर्व सदस्य, महिला भगिनी, त्याचप्रमाणे सर्व समस्त सासवडकर नागरिक बंधू आणि भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या सर्वांचं ग्रामदैवत असणाऱ्या नाथसाहेबांच्या मंदिरामध्ये नारळाचा शुभारंभ करून आपण या ठिकाणी शिवतीर्थपर्यंत त्या ठिकाणी पदयात्रेने आजच्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. खरं म्हणजे आठ वाजेपर्यंत आपल्याला सभेची परवानगी आणि आदरणीय अण्णांचं आपल्या सर्वांना ऐकायचंय, त्यामुळे जास्त न बोलता एकच गोष्ट मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. खरं म्हणजे आदरणीय अण्णांनाही सांगायचंय आणि समस्त जनतेला सांगायचंय, आजपर्यंत कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या विचारांनी आणि सासवडकर नागरिकांनी अतिशय एकजुटीने संत गाडगे बाबा अभियान जे महाराष्ट्र शासनाने केलेलं असेल किंवा केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना नगर विकास खात्याच्या माध्यमातून असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील, त्याच्या माध्यमातून सगळ्या योजना राबवून त्या योजनांमध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रथम द्वितीय क्रमांक मिळून नेहमी अग्रगण्य राहून सर्वात जास्त बक्षीस मिळवणारी अन्न महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये नगरपालिका. आज आम्ही सर्व सासवडकर समूहाने कुठली गोष्ट करायची म्हटलं की सर्व सासवडकर एकत्रित येतात आणि त्याचं चित्र आज या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसतंय. आज खरं म्हणजे कैलासवासी काका आमच्या सगळ्यांच्या मध्ये नाहीयेत, परंतु प्रत्येक क्षणाला अनेक ठिकाणी कैलासवासी काकांची आठवण आम्हा सर्व सासवडकरांना त्या ठिकाणी येते. नेहमी मला सुद्धा सगळी मंडळी त्या ठिकाणी टोचून बोलतात की जे काकांना शक्य होतं ते तुम्हाला जमत नाही किंवा तुम्ही करू शकत नाही. परंतु मला एका गोष्टीचा अभिमान आहे, जेवढा त्यांचा चिरंजीव म्हणून माझ्यावरती त्यांचं प्रेम होतं तेवढंच प्रेम त्यांचं आपल्या गावावरती आणि प्रत्येक परिवारावरती आणि कुटुंबावरती होतं. आणि म्हणूनच अण्णा आम्ही दोन हजार बावीस तेवीस साली देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीबाईंनी जे स्वप्न संपूर्ण भारतामध्ये बघितलं, स्वच्छ भारताचं स्वप्न बघितलं आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहरं निवडली गेली, त्याच्यामध्ये महानगरपालिका म्हणून इंदोरची निवड झाली. आणि आम्हाला सर्व सासवडकरांना अभिमान आहे की देशामध्ये सर्वात स्वच्छ नगरपालिका म्हणून सासवडची देशामध्ये प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी निवड झाली. आणि आम्हाला आजही आठवतंय दोन वर्षापूर्वीचा तो प्रसंग सासवडच्या प्रत्येक परिवारातील, सासवडमधील असेल, पुणे जिल्ह्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, देशामधील असेल आणि परदेशामध्ये अमेरिकेपर्यंतच्या अनेक सासवडकरांनी त्या जल्लोषच्या कार्यक्रमामध्ये स्वतः उपस्थित राहून स्वतः ब्रँड अँबॅसिडर होऊन त्या ठिकाणी सासवडकरांचा आणि सासवडचा उद्घोष, आम्ही सर्वात स्वच्छ भारतामध्ये आहोत, आम्ही सर्वात चांगलं शहर, राहण्यायोग्य शहर आहे, अशा प्रकारचं काम आम्ही सर्व सासवडकरांनी केलं. आज आम्ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्ष परिवाराच्या बरोबर सर्व सासवडकर त्या ठिकाणी आहोत आणि उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सासवडचा आकार, सासवडचा विकास त्या ठिकाणी बदलण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मोठी साथ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे. मी आदरणीय अण्णांना आता सांगत होतो की गेली पाच वर्ष आणि मला वाटतं दोन हजार सोळा पासून पाच वर्ष आणि चार वर्ष प्रशासनाची या काळामध्ये अवघ्या दीडशे कोटींपेक्षाही कमीचा निधी आम्हाला सासवडकरांना त्या ठिकाणी उपलब्ध झाला. परंतु काही नगरपालिकांमध्ये त्या ठिकाणी सात हजार आठशे कोटींपेक्षाही जास्तचा निधी या नऊ वर्षाच्या काळामध्ये गेला. आम्ही नफा ठरणामधून आणि बक्षिसांच्या रूपाने रक्कम मिळवली आणि त्याच्यामधून सासवडला गावपण देण्याचा प्रयत्न केला, एक चांगलं स्वच्छ शहर बनवण्याचा प्रयत्न केला. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष परिवाराच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या सासवडचा सिंगापूर करण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय स्वच्छ चांगल्या प्रकारचं शहर आपण सर्वांनी घडवलंय आणि त्याला विकासाची दिशा देण्याचं काम करते. सर्वात प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये गावठाणामध्ये आपल्या असेल, मला आठवतंय आम्ही लहान असताना तर माझं बागवानाळीतल्या घरामध्ये दोन पायऱ्या एवढा तर रस्ता त्या ठिकाणी तयार झालाय. परंतु मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही त्या ठिकाणी दोन महिन्यांपूर्वी विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी डीपीआर तयार करण्यासाठी परवानगी दिली. येणाऱ्या काळामध्ये सासवडमध्ये तुम्हाला कुठलीही लाईटची वायर त्या ठिकाणी वरच्या बाजूला दिसणार नाही. सगळ्या लाईटच्या वायर ह्या अंडरग्राऊंड झालेल्या दिसतील. पूर्ण गावामध्ये गटाराची योजना ही सिमेंटच्या रस्त्याच्या खाली असेल आणि प्रत्येक रस्ता हा तीन ते चार फुटांनी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवच्या लेवलला आपला सगळ्यांचा रस्ता असेल आणि माझ्यापासून तुमच्या सगळ्यांची घरं ही रस्त्याच्या लेवलला त्या ठिकाणी येणार. कुठलाही रस्ता इथून पुढच्या काळामध्ये खोदला जाणार नाही, तो कॉन्क्रीटचा केला जाईल. ड्रेनेजच्या माध्यमातून लाईटचंही कनेक्शन दिलं जाईल, गॅसचंही कनेक्शन दिलं जाईल, त्यानंतर पाण्याचंही कनेक्शन दिलं जाईल आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा आपल्या संपूर्ण गावामध्ये त्या ठिकाणी होईल. अण्णा, गावाला पाच हजार वर्षांची परंपरा आहे. आपणही पुरंदरचे सुपुत्र आहात, त्यामुळे पाच हजार वर्षांची परंपरा आहे. नदीकडे स्लोप आहे आणि त्यामुळे गावठाणामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी पाण्याच्या आणि याच्या येतात. त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी एका वाक्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संपूर्ण नगरपालिका त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विचारांची करा. या नगरपालिकेला पाहण्यासाठी जसं आज लोक जगभरातून सिंगापूरला बघण्यासाठी जातात, उद्याच्या काळामध्ये आपल्या सासवडकरांना स्वच्छतेचा अभिमानच आहे, परंतु विकासाची ताकद, निधीची ताकद आपल्याला मिळाल्यानंतर निश्चितपणे उद्याच्या येणाऱ्या इंटरनॅशनल एअरपोर्ट बरोबर आपलं हे सासवड इंटरनॅशनल शहर म्हणून पुण्यापेक्षा वेगळी ओळख तुम्हा आम्हा सगळ्यांना करायची आणि त्याच्यासाठी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांना आपण त्या ठिकाणी बहुमताने निवडून द्यावं. कमळ चिन्ह हे आपला पक्षाचं चिन्ह आहे, कमळ चिन्ह हे प्रगतीचं प्रतीक आहे, कमळ चिन्ह हे प्रगती बरोबर विकासाचं प्रतीक आहे आणि याच्या मागे आपण सगळ्यांनी बहुमताने उभं राहा एवढी सासवडकरांना नम्रपणे विनंती करतो. आज गणेशराव, पिंटू शेठ सगळं मंडळी आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष परिवाराबरोबर त्या ठिकाणी साथ देण्यात आज आज साथ दिलेली आहे आणि अनेक मंडळी हस्ते परहस्ते त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभी आहेत खंबीरपणे. आम्ही त्यांचंही सगळ्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रपणे आव्हान करतो की मोठ्या संख्येने आपल्या सगळ्यांना सासवडकरांना दाखवून द्यायचंय की उद्याच्या काळामध्ये ज्याप्रमाणे जल्लोषच्या माध्यमातून सासवडकर एकत्र झालो त्याच पद्धतीने या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण गाव आपण भाजपमय करूयात आणि उद्याच्या काळामध्ये देशामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात स्वच्छ आणि चांगलं आणि विकसित गाव म्हणून आपल्या सासवडची ओळख करूयात, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि विकासाच्या दिशेने आपण सगळेजण मतदान करूयात एवढंच विनंती करतो. संजय रावांनी सांगितलं त्याप्रमाणे शेखर दादा अध्यक्ष त्यांनी सांगितले की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. आपल्याला सगळ्यांना एक आणि एकच, आपल्या सगळ्यांना कमळ बघायचंय आणि कमळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी शिक्का कमळाच्या समोरचं बटन त्या ठिकाणी दाबायचं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना पुन्हा एकदा करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. आदरणीय आपल्या सर्वांच्या वतीने योगेश अण्णांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने, सासवडकरांच्या वतीने अण्णा आपल्याला आणि जिल्हा अध्यक्षांना, जिल्हा अध्यक्ष आमच्या गावचे सुपुत्र आहेत, परंतु आपल्याला आणि जिल्हा अध्यक्षांना आश्वासित करतो की आम्ही सासवडकर त्या ठिकाणी ताकदीने भारतीय जनता पक्ष परिवाराबरोबर राहू आणि त्याच ताकदीने भारतीय जनता पक्ष परिवार आमच्या बरोबर विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे राहील ही या ठिकाणी आशा बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय या ठिकाणी योगेश अण्णांना विनंती करतो आपण सर्वांना संबोधित करावं.